घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानराज माझी माऊली.
पंचवीस वर्षापासून ही सुरू केलेली परंपरा निश्चितच ज्या वर्षी आपण आळंदीला या ट्रस्टाच्या माध्यमातून दिंडी असेल, आपण सगळे वारकरी आलो, एवढं स्वरूप नसेल. इवलेश रूप लावेले द्वारी, तयाचा वेन गेला गगनावरी. मीच.
आता अशी साईडला असते असते म्हणजे सगळी येईल तुला.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
साजनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी.
ज्ञान करा पुंडलिक
भूतासुराने
सारे.
पाहुना श्री मुखावळी
बसली गोडीला राधा आली गोडीला, येऊन बसली गोडीला. आता नेतो का राधे तुला माझ्या गोकुल नगरीला, आता नेतो का राधे तुला माझ्या गोकुल नगरीला.
पंढरीला. कपाळी तुका निघाला तुका तुका चालला पंढरीला. कपाळी तुका निघाला तुका तुका चालला पंढरीला. कपाळी तुका निघाला तुका तुका चालला पंढरीला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. चल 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 गड्या वारीला चल, चल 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 गड्या वारीला चल, चल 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 गड्या वारीला चल, चल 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 गड्या वारीला चल. माऊली माऊली म्हणत चल तू वारीला चल, माऊली माऊली म्हणत चल तू वारीला चल, माऊली माऊली म्हणत चल.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
मजली बिल्डिंग ज्यांच्या हाताचं फल आहे, त्यांच्या कर्तृत्वाला आलेलं फल आहे, त्यांच्या श्रमाला आलेलं फल आहे, असा त्यांचा एक समुचय समुचय. प्रत्येकाकडे वेगवेगळं काम आहे, ते आम्हाला कळत नाही. आता मला चोवीस पंचवीस वर्ष झालं त्यांच्या बरोबर आहे, पण मला कळत नाही का अजून ती कुणाचं काम कोणतं करतं, कोण कोणतं कोणतं काम करतंय, काही माहिती नाही. सज्जनांनो, प्रत्येक आपलं आपलं काम करतो, हे महत्वाचं आहे. आपा आपाच्या कामाच्या बाहेर इंटरफेअर करीत नाही. आंबोने साहेब त्यांच्या कामाच्या बाहेर इंटरफेअर करीत नाही. कोटंबे साहेब त्यांच्या कामाच्या बाहेर इंटरफेअर करीत नाही. आपला आपला.
गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.
ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानराज माझी माऊली.